अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेल. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर पहा, आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात अमावस्या ही तिथी येत असते, पण आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा गठारी अमावस्या किंवा दीप अमावस्या या नावाने ओळखले जाते. तर ही अमावस्या आहे ती चार ऑगस्ट दिवशी आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, अमावस्या ही तिथी अशुभ मानली जाते, पण अमावस्याला काही उपाय केले असता आपल्या जीवनात सुख समृद्धी त्याचबरोबर दुःख दूर होते, गरिबी दरिद्री ही नष्ट होते आणि आपल्या इच्छा या पूर्ण होतात. तर आज आपण असा एक उपाय पाहणार आहे. त्या उपायामध्ये अशी एक वस्तू आपण जर कुत्र्याला खायला घातली तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी संकटे नष्ट होणार आहेत. आपले सात पिढ्याचे दारिद्र्य दूर होणार आहे, नष्ट होणार आहे. हा उपाय पाहण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चार ऑगस्टला दीप अमावस्या आहे. तर दीप अमावस्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आषाढ महिना आषाढ महिन्यात ही येणारी अमावस्या सर्वत्र साजरी केली जाते, कारण दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावण मासाला सुरुवात होणार असते. त्यामुळे आषाढ महिन्यात येणारी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची व मोठी अमावस्या म्हणून ओळखले जाते. तर पहा, अमावस्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होणार आहेत. वेळोवेळी जर आपल्याला अपयश येत असेल किंवा काही कारणामुळे आपली प्रगती होत नसेल तर आपण या दिवशी काही उपाय केल्यावर आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहेत. तर आज मी असाच एक अतिशय प्रभावी असा एक उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम पहा, हा उपाय तुम्हाला चार तारखेला करायचा आहे. चार ऑगस्ट दिवशी हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा उपाय करावयाचा आहे. हा उपाय म्हणजे या दिवशी जर कुत्र्याला आपण ही एक गोष्ट खायला घातली तर आपल्या आयुष्यातील ज्या काही संकट आहेत किंवा कठीण गोष्टी आहेत त्या साध्य होणार आहेत. तर पहा, आपल्याला कुत्र्याला अशी एक रोटी खायला घालायची आहे किंवा चपाती खायला घालायची आहे. तर ती रोटी आहे ती आपल्याला सकाळी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला त्याची एक चपाती बनवायची आहे. त्यानंतर त्या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ते मोहरीचं तेल लावलेली चपाती जी आहे त्याला एक आपल्याला मोहरीच्याच तेलाने आडवी लाईन काढायची आहे. आणि ही जी चपाती आहे ती आपल्याला आपल्या आसपास जिथे कुत्रा असेल त्या कुत्र्याला खायला घालायची आहे. आता पहा, ही जी चपाती आहे ही चपाती आपल्याला अशा कुत्र्याला खायला घालायची आहे जो पूर्णपणे काळा असेल. कारण आपल्या आयुष्यामध्ये किंवा अमावस्याच्या दिवशी कालसर्पयोग होऊ नये म्हणून आपल्याला अशी ही चपाती आहे ती कुत्र्याला घालायची आहे. जर तुमच्या आजूबाजूला कोठेही काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही चपाती घातली तरी चालते. तर हा साधा सोपा उपाय आहे. हा उपाय आपल्याला करा अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. या उपायामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. त्याचबरोबर बघा, पितरांच्या शांतीसाठी काळ्या कुत्र्याला जर आपण भाकरी चपाती खाऊ घातल्यास पितृदोष कमी होतो व आपले नशीब उजळते. म्हणून या दिवशी आपल्याला पितृदोष कमी करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर शनी आणि केतूचे प्रतिनिधित्व कुत्रा हा करत असतो. या दोन्ही ग्रह प्रभावित आहेत, त्यांना ज्या ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला आपल्याला अमावस या दिवशी आपल्याला चपाती किंवा रोटी खाऊ घालायची आहे. तर अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला रोटी खाऊ घातल्यामुळे आपले सर्व दुःख अडचणी दूर होणार आहेत. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.